नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, ही वेळ आहे संघर्ष करण्याची, ही वेळ आहे स्वतःच्या आयुष्याला आकार देण्याची, ही वेळ आहे स्वतःच्या आयुष्याला वेगळी कलाटणी देण्याची. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, जर तुम्ही खरे युवा प्रशिक्षणार्थी असाल तर. जर नसाल तर तुम्ही हा व्हिडिओ इथेच स्किप करून जाऊ शकता.
चांगले शिक्षण घेऊन नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांच्या आकांक्षावर सरकार बोळे फिरवताना आपल्याला सर्रास दिसत आहे. राज्यातील महायुती सरकारद्वारे लोकसभेत मार खाल्ल्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांच्याद्वारे मोठ्या योजनांचा पाऊस पाडण्यात आला. या पावसामध्येच नवीन एक योजना जन्माला आली, ती म्हणजे Ladka bhau योजना. अर्थात याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असंही संबोधलं जातं. या योजनेअंतर्गत राज्यातील एक लाख चौतीस हजार युवक युवती सध्या शासनाच्या विविध आस्थापनांमध्ये कार्य प्रशिक्षण घेत आहेत. या प्रशिक्षण कालावधीमध्ये त्यांना राज्यातील विविध मंत्र्यांद्वारे अर्थात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्वतः या खात्याचे मंत्री श्री मंगलप्रभात लोढा साहेब यांच्याद्वारे आश्वासन देण्यात आलेली आहे. ती आश्वासने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि नंतर यांची प्रोटेस्ट करण्यामागची काय कारणे आहेत ते तुम्हाला समजेल.
लाडक्या बहिणींचं केलं तर लाडक्या भावांचं काय? मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो लाडक्या भावांना पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार, दहा हजार माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? आतापर्यंतच्या इतिहासात.
तो दस हजार रुपये तक का उनका जो पगार है, उनका जो वेतन है, वो वेतन हम राज्य सरकार की ओर से एक साल तक देते हैं. इसका फायदा यह है कि एक साल में वो अच्छा काम करे तो उनको वही नौकरी मिलेगी. योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. दहा लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल ज्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्याचसोबत मोठ्या प्रमाणात आपल्याला एखादा धंदा देखील उघडता येईल.
म्हणेल लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्यांना असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय. आता आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, त्यांचे मानधन पण देणार आहे. आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे. आणि ते.
मग तुम्ही विचार करा की प्रत्येक निवडणुकीत नवी योजना व नव्याने लालूच दाखवून या युवा वर्गांची फसगत करण्याचा हा प्रकार किती काळ असेच चालू राहणार? यांनी दिलेली आश्वासने, यांनी केलेले वक्तव्य हे प्रशिक्षणार्थ्यांना आंदोलन करण्याकरिता तसेच उपोषण करण्याकरिता पर्याय ठरलेले आहेत. आज आपण पाहिलं तर या लोकशाही संवैधानिक देशामध्ये यांच्या बोलण्याला काहीच किंमत नाही का? सुशिक्षित युवा बेरोजगारांच्या भावनांशी खेळणं हे कितपत योग्य आहे? जर या युवा प्रशिक्षणार्थ्यांची शासनाद्वारे मागणी मान्य करण्यात आली नाही तर राज्यातील युवा जनता यांना त्यांची योग्य जागा दाखविल्याशिवाय राहणार नाही, ही देखील वस्तुस्थिती असणार आहे आणि ती आपण नाकारू शकत नाही.